चाकरमान्यांचा प्रश्न, या प्रश्नांवर खरंच तोडगा काढलाय का? एकूण भिवंडी परिसरामध्ये तेरा छोटी धरणं, चार मोठी धरणं, एवढी मोठी धरणं असून सुद्धा धरण उशाला आणि कोरड घशाला अशी आपली परिस्थिती आहे. भिवंडीकरांचा पाण्याचा प्रश्न अजून सुटलेला नाही, इथल्या रस्त्यांचा प्रश्न आहे, अनेक अनेक गोष्टी आहेत. या सगळ्यांच्या विरोधात आपण कपिल पाटलांना बोलावं म्हटलं तर त्या बिचाऱ्याला वेळ कुठे आहे? खरं तर पंचायत राजशी संबंधित खातं कपिल पाटलांना दिलं, पण कपिल पाटलांना त्याचा उपयोग करून घेता आला नाही. त्याचा परिणाम असा झाला की लोक आता कपिल पाटलांकडून पाठ फिरवतात, कपिल पाटलांशी बोलायचं टाळतात, कपिल पाटलांकडे जाण्याचं टाळतात. हे कपिल पाटीलच्या हे लक्षात आलं की आता आपण गर्दी जमवू शकत नाही, कारण गर्दी गद्दारांकडे येत नाही, ही निष्ठावंतांची मांदियाळी खुद्दारांच्या सोबत असते. मग काय करावं? मग कपिल पाटलांनी एक नवी शक्कल लढवली. बघा हा गर्दी जमवण्याचे, मला वाटते उद्या परवा असेल तो कार्यक्रम, आजच आहे का? मग गौतमी पाटील, अहो काय कपिल पाटील तुमच्या कामाचा प्रभाव राहिला? जर तुम्हाला गर्दी जमवण्यासाठी गौतमी पाटीलची गरज पडत असेल तर भाजपने गौतमी पाटीलला तिकीट द्यावं. कपिल पाटीलला कशाला तिकीट द्यायचं जर कपिल पाटीलची तेवढी पात्रता नसेल तर? म्हणजे मग गौतमी पाटलांनी तिकडे गाणं म्हणायचं पाटलाचा बैलगाडा, आणि शिंदे फडणवीसांनी इकडे महाराष्ट्रात केला राडा, सगळ्या राजकारणाचा चिखल करून टाकलाय. दादा हो, हा मुक्त समाज याहीसाठी आहे की हा राजकारणाचा चिखल कमी करायचा असेल, कारण कमळ तेव्हाच उगवतात जेव्हा चिखल जास्त वाढतो. चिखल वाढला आहे, जातीय द्वेषाचा, धार्मिक द्वेषाचा चिखल वाढला आहे. अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.